गांधीनगरमधील कोयना कॉलनीत राहणाऱ्या बबलू शिंदे या तरुणावर शुक्रवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास जीवघेणा हल्ला झाला. पूर्ववैमनस्यातून सात जणांनी अतिशय क्रूरपणे त्याचा खून केला. त्यानंतर पसार झालेल्या सात मारेकऱ्यांना अवघ्या तीन तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, गांधीनगर आणि करवीर पोलिसांच्या पथकानं पकडलं. त्यामध्ये दोघा अल्पवयीन मुलांचा समावेश आहे.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कोयना कॉलनीत विठ्ठल उर्फ बबलू शिंदे आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. त्याचा याच परिसरातील काही तरुणांसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला होता. शुक्रवारी रात्री सात जणांनी बबलू शिंदेवर सशस्त्र हल्ला केला. अत्यंत क्रूरपणे कोयता आणि चाकूचे वार करून बबलू शिंदेचा खून झाला. त्यानंतर हल्लेखोरांनी पलायन केलं. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर करवीरचे पोलीस उपाधीक्षक सुजित क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक अरविंद कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक विनायक झुंजुर्गे असे अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. शुक्रवारी रात्री उशिरा बबलू शिंदे यांचा मृतदेह सीपीआरमध्ये नेण्यात आला. त्यानंतर तीन पोलीस पथकांनी मारेकऱ्यांचा शोध सुरू केला. विविध ठिकाणी छापेमारी करून या खुनातील संशयित शलमन उर्फ शल्या कांबळे, प्रथमेश कानडे, शुभम आवळे, समीर उर्फ नॉटी नदाफ, सोमनाथ भोसले यांना अटक करण्यात आली. तर दोन अल्पवयीन मुलांना देखील ताब्यात घेण्यात आलंय. शिवाय खुनासाठी वापरण्यात आलेले चाकू, कोयते, एडका अशी हत्यारं पोलिसांनी जप्त केली आहेत. गेल्या काही दिवसात खुनासारख्या गंभीर गुन्ह्यात अल्पवयीन मुलांचा समावेश दिसून येतोय. त्यामुळे अल्पवयीन गुन्हेगार ही व्याख्या बदलण्याची गरज आहे. ज्यांना दुसऱ्याचा जीव घेता येतो त्यांना अल्पवयीन म्हणणं योग्य ठरणार नाही.